दोनशे सत्तेचाळीस मूळ विधानसभा मतदारसंघाची आता उमेदवार अमोल उर्फ राखी बंगाळे त्यांचं कोण आहे शेतकरी उर्स शेतकऱ्यांनी काय करायचं शेतकऱ्यावर कोणत्या कोणत्या पुराने अन्याय केला या अन्यायाला कस मात मारायची तुम्ही वीस तारखेला मतपीठित नदी आणि ती पुढचं काय की त्यासाठी उमेदवार राखी बंगाळे पुढच्या सगळ्या गोष्टीला भक्कमपणे तुम्हाला साधी तुम्ही नदी कर सर्व ग्रामस्थांचं सगळ्यांचे मग मागतो दिलगिरी व्यक्त करतो गेल्या दोन तीन महिन्यामध्ये माहो तालुक्यातील ह्या ज्या गावाने जे माझे एकशे वीस गाव गावभेळ दौरे झाले जे मला प्रेम मिळालं हे मी माझ्या स्वप्नात मी विचार केलं होतं की मला मोहनकर एवढं प्रेम देतील कारण का तिथं मी बघितलं ज्यावेळी मी महाविकास आघाडीकडनं तिकीट मागितलं त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या पक्षातून आणि शिंदेसाहेबांच्या काँग्रेस पक्षातून मी तिकीट मागितलं मला आशा होती की हे माझं समाजकार्य बघून माझं राजकारण बघून वयाच्या पंधरा वर्ष मी समाजकारणात घातले पण इथं जो प्रकार झाला हा मोहळकर मधल्या कुठल्याही जनतेला कुठल्याही गावातील लोकांना हा मान्य नाही ज्यावेळेस ठरलं गेलं की बाबा काय बी करून मुंबईची जागा काँग्रेसला जाईल आणि पंढरपूरची जागा राष्ट्रवादीला जाईल आता थोडक्यात ठरलं पण काय काळा बाजार झाला कसं झालं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही तुम्ही सगळ्या लोकांनी बघितलं ज्या वेळेस आम्ही टीव्ही बघत बसलो होतो त्यावेळेस दुपारी अडीच वाजता जयंतरावांची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्याच्यामध्ये डिक्लेअर केलं गेलं कदमला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोहोळ तालुक्यातून उमेदवारी मिळाली बंधून मी अशी भूमिका व्यक्त केली उमेदवारी कुणा नाही मिळत्या जर आम्हाला डावलं केलं तर आम्ही लढल्या शिवाय राहणार नाही हे मी आजवर डिक्लेअर पण ज्यावेळेस एका मुलीला एक पंचवीस सव्वीस वर्षाच्या एक सुशिक्षित मातंग समाजाच्या मुलीला तिकीट दिलं गेलं या रोखे बंगल्यानं मोठापणा दाखवला सांगितला आपल्या प्रणिधी ताई सारखं या चित्ती ताईला बी लढू द्या आपण शांत बसू हे मी सगळ्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये सगळ्या लोकांसमोर माहीत दिले पण बघा बंधू इथेचा खेळ कसा आहे ते राजकारण कसं आहे तुमच्या आमच्या भावनाशी कसं खेळलं जाते कसा काळा बाजार केला जातो कसं टिकटाची विक्री केली जाते विचार करा तिकीट टिकणार झालं त्याच्या तीन तासाच्या आत हे जे जेवढे तिकीट विक्री करणारे दलाल आहेत दलाल या लोकांनी तीन तासामध्ये त्या तुळशी शेख मल्ल्या तिचं करिअर बर्बाद केलं जी मुलगी तिकीट मिळालं म्हणून पंचवीस वर्षाची तिने खूप तुमच्यासाठी काम केलं असं मासन समाजाची ती सुशिक्षित मुलगी तिचं करिअर पडलो होत तिला तिकीट झाल्यावर दे, बिचारी ती ग्रायवरली तिला फिरायचं पळायचं करेन एवढं तिला आनंद आश्रू असताना तीन तासातच या सगळ्या दलाल लोकांनी तिथं तिकीट कट केलं आणि तीन तासात त्या उठणाऱ्या बसणाऱ्या खरेला तिकीट दिलं ज्याला झोपे झोप आलेली वेळ ना आणि उठल्याने वेळ कळे ना म्हणून तुम्हाला वाटत असेल मी का टीका करतो कशाने टीका करतो ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अजित पवार घटा वेगळा झाला त्यावेळेस काका साठे जे आपल्या उत्तर तालुक्यातील गावामध्ये जे राष्ट्रवादी तालुक्याचे जिल्हा अध्यक्ष आहेत पवार साहेबासमोर गेले आणि मध्ये जाऊन सगळ्या लोकांना घेऊन राजीनामा टाकले आणि सोबत आपले हे डोळं पुसणारी आणि येड्यात आणणारी संघर्ष समिती त्याच्या सोबत गेली त्यांच्या आणि राजीनामा घ्या म्हणले अहो मला तुम्हाला एक सांगायचं आहे वयाचं वय तुमचं चौऱ्याऐंशी वय आहे पवार साहेबासोबत तुम्ही अजित पवार साहेबांचा गट फुटला पासून तुम्ही पवार साहेबांना एक मिनिस्टर राहिला असं काय या राजू खरेनं तुम्हाला एक तासात दिला की तुम्ही पवार साहेबांना सोडायला तयार झाला राजीनामा टाकला या शिथिला करा या खरेला तिकीट द्या राजू खरे का तुमचा कार्य करताय दहा वीस वर्ष काय तरी तुमच्यासोबत कार्य केले असं एक तासात तुम्हाला कुठलं प्रेम दिलं की तुम्ही पवार साहेबाला सोडायला तयार झाला हे सगळं तुम्ही लोकांसमोर पहिला सांगा राहिला विषय अप्रतशील करायला असा म्हणून तुम्हाला सांगतो घरात बसून एसीत बसून गाडीमध्ये बसून तुमच्या भावनाची खेळणारी तर लोक संघर्ष समितीची आहे या उमेदवाराला पाटलांना माझं आव्हान आहे तुम्ही घरात बसून बाहेर जागा दाखवता यांना हे करतो त्यांना ते करतो बंगारे स्वतः तिथं लावून बाहेर देऊन बारा हजार पॅम्पलेट वाटून आले लक्षात घ्या आणि त्यांच्या दारात त्यांच्या बंगल्यासमोर आपल्या प्रचाराच्या गाड्या पंच लक्षात घ्या जे कधी हे तीस चाळीस वर्ष त्या लोकांनी कधी केलं नाही दादा तुम्हाला माहिती आहे कालचीच गोष्ट आहे तर हे तुम्ही कधी केलंय का ज्या वेळेस अपतहशील कार्यालयाचा का मुद्दा आला लोकांच्या भावना पेटल्या लोक घाबरले की बाबा आपलं काय होईल त्यावेळेस या लोकांनी आपली किंमत वाढवली आपलं बजेट किती मोठं आहे हे दाखवलं जोडमार आंदोलन घेतलं घेतलं का नाही बंधून जोडमार आंदोलन घेतलं का आपल्या नागनाथ महाराजांच्या मंदिरासमोर सगळ्यांनी शपथा घेतल्या शपता की आपण तहसील कार्यालय म्हणून मध्ये आल्याशिवाय राहायचं नाही आणि आपला जो कोणी फुटेल त्याला नागनाथ महाराज शाप दिल्याशिवाय त्याला राहणार नाही आता त्या उमेदवार पाटलाला माझं विचारण माझं सांगणं मी बाबा खूप लहान आहे तुमच्यापेक्षा तुमचा संतोष दादा पाटील खुर्चीला खुर्ची लावून येशोर माने जोर फिरायला त्याचं उत्तर द्या पहिला चार जोड्या दो, चार जोडे जास्त यशोर मानेला या दादा पाटलांनी मारले होते त्याला मारले होते का नाही शपथ खाली होते का नाही मग तुम्ही मोहळ करायच्या भावनेशी खेळता का तुम्ही काय प्रकार चाललाय काय नाही बंधू तुम्हाला येण्यात काढलं जाते यशवंत माने कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर आहे आमदारकी काय समाजसेवक काय राजकारण काय हे राखतात नाही ज्या वेळेत मला शिंदेसाहेबांनी सांगितलं की तो मधून लढ मी आहे माझी आई रान मसल्याचे माझा वडील अजून सोडचा आहे म्हणजे माझ्या आई वडिला तेच मी भूमिपुत्र आहे काय लोकांचा फक्त वडिलाचं गाव असते तर पुलाचा आईचा असते माझ्या आई वडीलच रोग घेतले त्याच्यामुळे मला महाभूमिपुत्र तुम्ही म्हणलं तर चालेल बनवू मला तुम्हाला सांगा गोष्ट सांगतो ज्या वेळेस साहेबांनी सांगितलं की तू लट पण ती जागा राष्ट्रवादी काँग्रेस असल्यामुळे तू तिथे पक्षातून तिकीट मार ठीक आहे मी त्या पद्धतीनं मागितलं ज्या वेळेस मी गावगिर दौरे तालुक्यात तीन महिन्याखाली मी मोहोळ तालुक्यात जवळ फिरत होतो त्या यशवंत बघितले एकवीसशे कोटी अडीच हजार कोटी तीन हजार कोटी माझा दिवसभराचा गावगिळ दौराचा आला आणि घरी आलो आम्ही सगळेजण बसलो अरे अरे बाप रे म्हणलं ह्या आमदाराने एवढा मोठा निरी आणलाय आता लवू का नको म्हणलाय त्या आमदाराने जर तीन तीन हजार अडीच हजार कोटी जर निधी आणला असेल तर मग बाबा आपण घरी बसलेला बरं म्हणलं पण त्याच्या दुसऱ्या दिवशी कळलं की हा निधी फक्त कागदावर हा निधी फक्त बॅनरवर हा निधी फक्त यांच्या स्वतःची भरण्या भरण्यापुरता हा निधी फक्त ठेकेदाराला वाढवण्यापुरता हा निधी फक्त स्वतःच्या नातेवाईकाला कामत देण्यापुरता ह्या निधी पैसा लोक हे लोक हे आपल्या सोबत लढू शकत नाहीत उतरू शकत नाहीत माझी गाडी नवीन घर बघा दिले टायर त्या टायर जे हाल बघा ते मार्गावर कुठले टायर कुठले मग आता रस्त्यात खड्डाय का मोहळकरांना माझं सांगणंय तुमच्या सगळ्या बंधूंना माझं सांगणंय हा पट्टा असाय हा असा असाय हे लोक माझ्यासोबत लढूवी शकत नाहीत आणि माझ्या प्रश्नाचे उत्तर बी देऊ शकत नाहीत बंधू तुम्हाला एक सांगायला झालं तिथल्या प्रतिनिधी करणाऱ्या एका माणसाला त्या माणसाला विचारलं गेलं बाबा मोहरकरांचे प्रश्न काय मोहळकरांच्या सध्या अडचणी काय तुम्ही काय धोरण घेणार आहे दादा किती आजिबानी गोष्ट आहे तिथला प्रतिनिधी करणारा काय म्हणतो मध्ये रस्त्यात खड्ड्यात खड्ड्यात रस्त्यात आहे अरे येड्या काम तर खूप केला की, की। आणि तो तुझ्या स्वतः सांगतो हे लोक असं आहेत मोहोळचा विकास कसं करणार म्हणताना बाकी बंगाळेचा व्हिडिओ काढा म्हणतात ते बघते चार पाच पॉईंट पाठ करते ते ते अरे हा राजू खरे डोळ्या दाखवून सांगतो मी असं करणार अरे बाबा दीड वर्षाखाली तो वेतन दारू हॉस्पिटल मध्ये होता लोकांना पहिला सांग की तुझ्या अवस्था काय तो प्रत्येक काय लोकांच्या काय भावना आहेत लोकांच्या काय अरे तू कसं तोडणार आहे हा दुसरा महाजीतला माने त्याला मी हे सांगितलं की तुम्ही एकवीसशे कोटीचे बोर्ड लिहिला हे बाबा नू तुम्ही या अंगर कराला न विचारता नीट आहे का बंधून हे तुमच्यासाठी बोलतोय माझ्यासारखे हजारो पक्षी बंगाल येतील जातील पण हे तुमच्यासाठी बोलतो आहे का त्या यश्वर मी विचारलं तू एकवीसशे कोटी निधी आला म्हणून बोलणं दिला ठीक आहे माझं तुला एकच सांगण्या म्हणलं की तू एकवीस आमदारकीची शिफारस पत्र या गोरगरीबाला या अनगरकरला न विचारता तू दे मी माझी माघार घेतो म्हणलं तुझ्या तेवढी नाही तर तो कुठला आमदार लढणारा लढणारा आमदार कुठला तो ज्या वेळेस लक्षात ठेवा दोन हजार सतरा मध्ये एक मराठा लाख मराठा दवा हे बंधून बौद्ध समाजाचा आहे दलित समाजाचा आहे दोन हजार सतरा पासून मराठा समाज आरक्षणासाठी लढतोय म्हणून आज म्हणून जरा घेता मावळा म्हणून उतरतोय मैदानात लक्षात घ्या या तालुक्यामध्ये मी बघितलं हा खरे हा माने हे दोघे माहितीचे उमेदवार आहे बंधू हे माझं भाषण सगळं लक्षात ठेवा मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो मला मत टाका न टाका पण नेट हात जोडून विनंती करतोय भाषण लक्षात ठेवा मी काय बोलतोय हे दोघे माहितीचे उमेदवार आहे लक्षात घ्या त्यांनी दोन चार दिवसाखाली जिसर तिथं सभा घेतल्या त्या सभेमधल्या यांची भाषण ऐकले का तुम्ही आंतरवाले सर मला पाठिंबा आहे मला समाज बांधव मला पाठिंबा आहे मला पाठिंबा आहे दुसरा उठतो हा खरेदीच न नव्हतो मला मराठा समाजाचा पाठिंबा आहे अरे मी तुम्हाला एक सांगतो काल त्या सगळ्यांच्या आल्या मी ज्यांना मी दैवत म्हणतो त्यांना इलेक्शन फेड्यामध्ये एकाही अठ्याऐंशी उमेदवारांना आंतरवादी सोलायटी द्यायचं नाही असा आदेश आहे बंधून मला सकाळी बोलवलं गेलं काल मी देतो मी सगळ्यांनी व्हिडिओ बघितला का नाही मला आशीर्वाद दिलेला बघितला का नाही माझ्या घरातला शेतकरी चिन्ह बघितला का नाही हुआ, हुआ, मला म्हणून दादा रांगे बोलवलं म्हटलं मी बाजूला थांबवलं आता मग काढित केल्याशिवाय जिंकल्याशिवाय माझा फोटो शिवाय पाठी असा हो मला त्यांनी सांगितलं भगवान जरा शेतकरी दिसू दे कर म्हणले अस ते दादांचं बोलणं त्या व्हिडिओ मध्ये बघा तुम्ही कालच्या आता मला तुमच्या दोघाला बी विचार नाही या उमेदवारांना तुम्ही म्हणता ना पाठिंबा आहे जावा उद्या जाऊन दाखवून फेरी घेऊन फोटो काढून या पण तुम्हाला मिळतील का फोटो तुम्हाला एका दहा किलोमीटरच्या आधी तुम्हाला नाही तिथे भेटायला तुम्ही कशाला मराठा समाजाची दिशाभूल करता कशालाही धंदे करता कशालाही नाशक करता ज्या वेळेस लक्षात घ्या ह्यांना फक्त फोटो काढायचे होते यांना फक्त व्हिडिओ काढायचे होते त्या लोकांनी एवढा धंदा केला लक्षात घ्या जर तसा काय असलं असत आज जेवढ्या अंतर्वाली थोडा जेवढी थेम आहे आनंदाचा काशीनाथ सगळ्यांनी व्हिडिओ काकला बघितला असतात स्वतः येऊन माझा प्रचार करून सर्व बांधवांना सांगितलं की रॉकी आमदार म्हणून जनतेला निवडून द्यायचं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आज टेबल फोडल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी सांगितलं तर बंधू तुम्ही दिशाभूल करून घेऊ नका तुमची ताकद म्हणजे माझी ताकद आहे दोन गोष्टी तुम्हाला सांगतो आपण तुम्हाला वाटेल की मी कुठल्या ह्याच्यावर बोलतो मी तुम्हाला दोन शब्द सांगतो गेले साडे चौदा महिने झाले संघटना धारांगे दा, दादा उपोषण करते स्वतः जीव पणाला लावलाय आज त्यांचं किरेटिन वाटलं किडनीवर सू आले पण लक्षात घ्या बरं का कुठला पक्ष कुठला चिन्ह आधी बाद डोळ्याचा नका तर त्यांनी सांगितलंय की आपल्याला विरोध करणारे आपल्या आरक्षणाला संपवणारे यांचा सुपडा साफ करा म्हणून सांगितलंय तर तो कसा लक्षात घ्या हा महाराष्ट्रातला ऐश्वर माने उमेदवार यांची युती कुणासोबत आहे घड्यायची होती फडणवीस सोबत आहे बरोबर आहे हा गाडी आघाडीला राजू खरे हा कुणाचा सा। भाषणात सांगतो ना अनिल गायकवाड आमचा भाऊजी आहे अनिल गायकवाड आमचा भाऊजी आहे तर तो अनिल गायकवाड एम एम मराठीचा जो अधिकार आहे अक्च्युली तो खरा इलेक्शन लढतो हा फक्त चेहरा आहे आणि त्याला त्या ते अनिल गायकवाडला खुर्चीवर बसवलं कोण तर त्याला फडणवीसांनी बसवलं तर म्हणून तुम्ही दोन्हीकडनं कुठेही मतदान करा तुम्ही ताकद जरा गेला पाटलांची कमकता लक्षात घ्या मी बोलत नाही हा पट्ट्या दोन हजार सतरा पासून लढतोय आता इलेक्शन लागलं म्हणून माझं कौतुक करून घेत नाही तेव्हा काय असं ठरलं नव्हतं की बाबा मनोज दादा धारांगी पाटील जवळ घेतील इलेक्शन लढतील राखी बंगाळ्याचं नाव डिक्लेअर करतील असं ठरलं नव्हतं दोन हजार सतरा पासून लढतोय ज्या वेळेस आंतरवादी स्वराज हल्ला झाला सगळ्यात पहिला मोर्चा सोलापूर शहरामध्ये रॉकी बंगाळेने काढला त्याचे सगळे तुम्ही बघितले असता अंधुळ ज्यावेळेस सोलापूर जिल्ह्यामध्ये उपोषण सोडलं गेलं सोलापूर जिल्ह्याचं जे उपोषण होत प्रत्येक जिल्ह्याला एक उपोषण बंधून माझं नशीब आहे की ते उपोषण रॉकी बंगालच्या हस्ते सोडले गेलंय त्याच्यासाठी माझा खूप मला या गोष्टीचा अभिमान आहे मी परत एकदा तुम्हाला सांगतो बंधून हे फक्त येड्यात काढायचा कारभार आहे काय नाही कुणाला काय सुधारणा करायची नाही कुणाला काय विकास करायचा नाही हे जे आमचे ज्येष्ठ बसलेत हे जे आमचे वडीलधारी बसलेत ह्या लोकांच्या डोक्यात जी सुधारी बसली होती कायमचे नष्ट झालेले त्याला बिल्डिंग तुला मारता येणार नाही बंधुन लक्षात घ्या ह्या लोकांच्या जेव्हा जरी डेअरिंग केली आणि आता अर्ध्या अर्ध्या एक एक तासात लोकांचं तिकीट ऐकलं गेलं याच तिकीट त्याला त्याचं तिकीट याला तू किती मी किती तुला किती मला किती बंधू येणारे आधी ते तीन वाजते त्यांचा हिशोब करायला हे लोक आपली सुधारणा करू शकतील का अहो तुम्ही या गावात बघा ना ग्रॅज्युएशनच्या पुढे पलीकड शिक्षण नाही ज्या देशाला आपल्या पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन गेले अजून पलीकडं लक्षण नाही शिक्षण नाही शिक्षण घ्यायचं म्हणजे मुला मुलीला पुणे मुंबई सोलापूरला जावं लागतं जर तुमचा दम असेल तर थोडंफार समाजाची थोडंफार तालुक्याची कामं करा कुठला तरी एक शिक्षण संस्था आणा डिप्लोमा कॉलेज आणा इंजिनिअरिंग कॉलेज आणा अरे तुमचा पाच वर्ष टक्केवारीतून तुम्ही बाहेरच पडत नाही तर सुधारणा काय करणार आहे रोड करा रस्ते करा अरे गो जिल्हा रुग्णालय बांधा मी बघतो बंधून तुमचे किती हाल होते प्रत्येक गोष्टीला तुम्हाला सोलापूरला जावं लागतं सिव्हिल हॉस्पिटलला इथे तुम्हाला उपचार नीट होत नाही आम्ही आमच्या डोळ्यांनी बघतो जरा काय झालं आज आपलं पुणे माहेरगर असल्यासारखा आहे कुठल्याही गोष्टीसाठी आपल्याला पुण्याला जावं लागतं त्या सगळ्यांना जर रेल्वेला जायचं जा म्हटलं तर मोहन मध्ये रेल्वे थांबत नाही तुम्हाला चाळीस किलोमीटर सोलापूरला जावं लागते दीड तास थांबून मग पुण्याला जावं लागते एवढे तुमचे वाईट अवस्था आरोग्याचे वाईट अवस्था शिक्षणाचे वाईट अवस्था रस्त्याचे वाईट अवस्था मग तुम्ही इथं ठेवले काय माझं तुम्हाला विचार नाही तुम्ही इथं ठेवले काय ज्या वेळेस अप्पर तहशील कार्यालय मोळ म्हणून अंगाला पळवलं गेलं तर तुम्ही काय करत होता ठीक आहे तुम्ही आंदोलन केलं ना मग जो तुमच्या सोबत संघर्ष समितीमध्ये किती तर मोहोच लोक होते किती तर लढणारे लोक होते त्यांना डायरेक्ट घरी आणि रोबोट तो पाटलाच्या रिमोटर चालतो चल दोन पावलं त्याला माझं पावलं दहा वेळा सांगितले त्याला बसायला उठायला तीन तास लागते असा उमेदवार तुमचा विकास करू शकणार आहे का घ्या ना आमच्या सारख्याला लढवे आम्ही आमच्या रस्त्यातून लढणार आहे आम्ही आम्ही सकाळी सात वाजल्यापासून काम करायला तयार असतो बंधू म्हणून तर आज जे तुमच्या सर्वांचा ते जी संख्या बसलेली आहे म्हणून मी एक अपक्ष उमेदवार आहे लक्षात घ्या एका अपक्ष उमेदवारला एवढं फ्रेम मिळणं हे त्यांनी मला आणून दाखवाव आणि अशी गर्दी करून त्यांनी सभा घेऊन दाखवाव सभा सभा वडवळला लोक त्या गावाची सभा कुठं नागपूरला लोक त्याच गावाचे सभा कुठं त्या पाचपुल पिनुरला लोक त्याच गावाचे मी म्हणलं यांच्या जरा व्हिडिओ काढा म्हणून प्रत्येक गावात सभा होती लोक एकाच गावातले ज्या माझ्या माता भगिनीला लोकांना पाच पाचशे रुपये हजेरी देऊन एका सभेला त्या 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 लोकांना अकरा अकरा तास नेलं जातं मला लोकांनी सांगितलं की रात्री आधी दाढी वाजेपर्यंत त्यांना त्यांचे पैसे देत नाहीत त्याला तुम्हाला पाचशे देतो पाचशे देतो म्हणून नेतात या आपल्या माता भगाने आपल्या आई बहिणी रोजगार पैसे मिळवून आशेने जाते घर कराव तो चालाव लोकांची परिस्थिती आहे त्यांना बंद अकरा तास बसवलं जातं आणि रात्री आधीच पर्यंत बसवलं जातं आणि त्यांना अडीचशे अडीचशे रुपये दिले जात म्हणून ह्या माझ्या माता भगिनीचा तळतळा त्यांना लागल्याशिवाय राहणार नाही तुम्ही बघितलं वाटवायच्या सभे त्या लोकांनी शिव्या कशा खाल्ल्या त्याचा किती बायकांच्या किती महिलांच्या किती माझ्या माता भगिनीच्या यांनी शिव्या खाल्ल्या अरे तुम्हाला सभेला दहा लोकही जमत नाहीत तर तुम्ही सभा कसं घेता त्या त्या लोकांना त्रास देऊन घेता त्या लोकेतल्या एक मला एक गाडी घात पडले तुर ती गाडी होती राहणसल्याचे आम्ही निघालतो दादा प्रचाराला आमचे कॉर्नर समा होते कळमन आणि कवठारीला तिथं ती गाडी थांबली मग अरे बाबा हे तुतारी इथं कशाला थांबले कारण शेतकरी जगला तर तुतारे शेतकरी मिळाल तर दादा कुठली तुतारी नेता चालते काय ता आजे बा ते तुतारीचा विचार करून बात ते लोकांनी थांबलं आणि मला सांगितलं की बंधू तुटारी तुतारी काय चालणार नाही आणि दादा आमचं मत तुम्हाला आहे त्या बळीराजाला आम्ही कधी हरवलं नाही बळीराजा ऊस शेतकरी जगला तर आम्ही जगू आमचं मत तुम्हाला आहे त्यांच्या शेतकरी उद्याला घेऊन गेले ही कालची गोष्ट लक्षात घ्या आहे का कुठे दादा आपण तर आता या लोकांचं प्रेम आहे माझ एका छोटीशी अडचण झाली की आज तुम्ही बघता जर महाविकास आघाडीचं जर आघाडी काँग्रेसला सुटली असते तर ठीक आहे आता सुटले ना तुम्ही सगळ्यांनी मला प्रेम दिला पण माझं तुम्हाला एक चांगलंय म्हणून कुठल्या पक्षाचे नेते काँग्रेस पक्षाचे नेते म्हणा ऐका नाही ताई बोलतो परिणी ताई घेऊन बोलतो टेन्शन घेऊ नका मला एक सांगा ज्या वेळेस सा, काँग्रेस पक्षाचा कुठला नेता पदाधिकारी त्यांच्या स्टेजवर आहे का बघा उद्धव साहेबांना कुठला नेता पदाधिकारी नेते त्यांच्या सोबत आहेत का बघा हे हे दादावन बुकिंग केलेली गँग हे त्यांचं टोकन घेतलेली गँग हे त्यांचा ठराव केलेली गँग यांना पैसे हेच लोक त्या सोबत आहे त्या उमेदवारा पाटलांना माझं आव्हान आहे हे दादा त्या अंगरकरांचा काय कम त्रास होता की तुमचा त्रास इथं मोहोळ करता सुरू झाला हा तुमच्या बंगल्याचं नाव सावली आहे ना तुम्हाला एक सांगणं एक आव्हान करतो त्या सावलीच्या पुढे फक्त खेळेची सावली असं लह्या म्हणजे होऊन जाईल लोकांच्या डोक्याना भ्रम तर निघून जाईल की बाबा नक्की उमेदवार कोण आहे माझं तुम्हाला सांगणं आहे आता मी स्पष्ट बोलतो आता जर महाविकास महाविका राहिले असते तर संगीत आहे म्हणा शिंदे साहेब म्हणा हे सगळ्याच पक्षाचे असा उमेदवार तोडले असते का जोरदार माझा प्रचार केला असते बंधून काय झालंय ज्या वेळेस फनीत ताईला मध्ये बोलवलं गेलं त्या महाविकास आघाडी ज्या घटक आहेत त्यांना वाटलं तरी तुझा समजून घ्या त्या ज्यावेळेस वडवळ मध्ये भाषण करत होते तर त्यांना एकच चिठ्ठी ते रॉकी बंगाळ्याचं काय झालं बघा ते रॉकी बंगाळ्याचं काय झालं बघा सगळ्या चिठ्ठ्या टाकल्या ते भाषण संपवले ताई निघून गेले बरोबर आहे का तू काय बरोबर आहे का तू काय मला तुम्ही सांगा अरे तुम्ही भाषणासाठी बोलवले कारण वाक्य मंडळाची धास्ती घेऊन बोलले हे पहिला क्लिअर करा तुम्हाला एका अपक्ष उमेदवाराची धास्ती कशाला तुम्ही तुमचं युद्ध लढा ना आज तुम्हाला स्पष्ट सांगतो विनंती करतो तुमचा मुलगा म्हणून तुमचा भाऊ म्हणून पन्नास वर्षातून हे संधी आलेल्या मोहळचं परिवर्तन करण्याचे आणि मोहळला ह्या दलाल पण तिकीट विकणाऱ्या टोकन अमाऊंट आढळून बुकिंग घेणाऱ्या लोकांपासून जर वाचवायचं असेल सगळा शेतकरी राजा राजा सगळे नागरिक जर जर जगायचं असेल तर परिवर्तन करा आणि आपला शेतकरी ऊस घेतलेला ह्याला एवढ्या मोठ्या मताधिक्याने शिकवा मी तुम्हाला उंचा मुलगा म्हणून विनंती करतो पण ह्याला शिकवा ह्याला हरू देऊन काय बळीराजाला जर तुम्ही चुकून सुद्धा थोडीफार जर चुकी केली नाही त्या लोकांना जर तुम्ही बळी पडलात चुकून जरी हे केला तर दादा पटला मावळा हरला तर अख्खा महाराष्ट्र हरल्या तारखा बंधू ज्या वेळेत महाराष्ट्र तीविल तेवीस मत तारखेला मतदारसंघाचा निकाल जेव्हा बघेल तेव्हा शेतकरी सांगू सांगून संख्येने मताधिकाने जिंकल्याशिवाय राहणार नाही हे तुमच्या जीवा बंधून मी माझ्या आशा व्यक्त करतो तो माझे दोन शब्द संपवतो मला आशीर्वाद द्या अशीच तुमची ताकद मला वीस तारखेपर्यंत द्या एका वीस तारखेला या शेतकरी उत्साह शेतकरीच्या चिन्हावर फरगो सगळ्यांनी घरात न बसता शंभर टक्के मतदान करावं या उसाळ्या शेतकऱ्याला जे पाय एवढी विनंती करतो थांबतो आपल्या सभेला होत असताना आपला तालुक्यात जो आमदार असतो जून मध्ये नुकसान झाले किळेचे हे जर वाटोळ झालं त्याचा आपला पालक जी कोण असतो तो आमदार असतो आपला वडील जर असेल तो आमदार असतो आणि ज्याच्या नेतृत्व खाली करत असतो तो आपला त्याच्या नेतृत्वाखाली ती करत असते पण आपल्याला पालकच नाही केळी झोपल्या त्याचा अनुदान मिळत नाही जून मध्ये किरी चाल अनेक मुला युट्यूबवर सगळेच चाललंय तर याच उमेदवाराला सगळ्यांनी विचार करून विचारपूर्वक करून मतदान करावं हीच पण विशेष करून ज्यांच्या माझ्यात आज करून दादा त्यांच्याकडे संपूर्ण